विधवा आहेत की तिच्या एकटीच्या जीवावर.
किती पगार यायला किती यायला?
पंधरा हजार ही आम्हाला मानधन म्हणून देणार होते, त्याच्यात पण दोन हजार यांनी प्रोत्साहन भत्ता म्हणून ठेवलंय आणि प्रोत्साहन भत्ता ही फक्त बोगस नाव आहे, त्याला द्यायचं तर काहीच नाही शासनाला, फक्त एक गोंडस नाव देऊन आम्हाला ही पुढं नाव केलेलं आहे आणि ह्याच्या नावाखाली फक्त लूट केली, काम करून घ्यायचं. हजरी भरले जाते, टी एच आर चे फॉर्म भरला जातात, आम्ही म्हणजे ताजा आहार वाटप करतो, त्याची हजरी भरतो, पण सांगितलं जातं की शंभर टक्के दाखवत नाही, वजन कमी आहेत. आता एखाद्या कुटुंबातला मुलगा जर सदृढ असेल त्याचं वजन जाडच असणार आहे. एखाद्या मुलाने <clears throat> जन्म सातव्या महिन्यात घेत असेल त्याला अंगणवाडी सेविका जबाबदार आहे का? त्या ती मुलगा कुपोषित होणार आहे. मग हे मुलगा कुपोषित आहे, जाड आहे म्हणून सुद्धा आमच्या प्रोत्साहन भत्ता आम्हाला दिलेला गेलेला नाही आणि ते हजार तेरा हजार पाचशे वीस रुपये या मानधनातून सुद्धा आम्हाला निम्मच मानधन राज्याचं मिळालेलं आहे.
मी सूर्यमणी गायकवाड, महाराष्ट्राच्या अंगणवाडी कर्मचारी संघाचा सरचिटणीस आहे. आजचा मोर्चा मी यासाठी काढला आहे, केंद्र सरकारचे दोन महिन्यापासून मानधन अद्याप अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळालेलं नाही, त्यामुळे त्यांच्या कुटुंबाची उपासमार होत आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा प्रोत्साहन भत्ता जो आहे दोन हजार रुपये, तो मानधनामध्ये वर्ग करून पंधरा हजार रुपये त्यांना देण्यात यावं अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविकांना मान्य सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की ग्रॅच्युटी मग ग्रॅच्युटी त्यांना द्यायला पाहिजे, ती ग्रॅच्युटी सरकारने त्वरित द्यावी आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन द्यावी, या प्रमुख मागण्यासाठी आमचा हा आजचा मोर्चा आहे. त्याचप्रमाणे अंगणवाडीच्या बालकांना जो आहार दिला, टी एच आर देतो, टेक होम रेशन, तो अत्यंत निकृष्ट आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना एफ आर एस करताना खूप अडचणींना तोंड द्यावं लागतं. पालकांचे लाभार्थी, लाभार्थ्यांचे पालक असतात, ते एफ आर एस करण्यासाठी फोटो घेण्यासाठी हरकत घेतात, आम्ही फोटो देणार नाही असं म्हणतात. त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांची खऱ्या अर्थाने पिळवणूक होत आहे. शासन आहार जो देतो तो अत्यंत निकृष्ट देतो, त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये सुमारे एक लक्ष पंचवीस हजार बालके कुपोषित झालेले आहेत. त्याला जबाबदार पूर्णपणे शासन आहे, याला अंगणवाडी ताई जबाबदार असूच शकत नाही, कारण अंगणवाडी ताई अत्यंत प्रामाणिकपणे काम करते. म्हणून आमचं मागणं असे आहे, जर का एफ आर एसचे काम तुम्हाला करून घ्यायचं असेल तर अंगणवाडी ताईंना टी एच आर म्हणून जो आहार अंगणवाडी देतो तो देत असताना हरभरा, मूग, मटकी, गहू, तांदूळ, तेल, गूळ, साखर अशा पद्धतीने आहार द्यावा. तर पालकाचे ला, ला, लाभार्थ्याचे पालक या अंगणवाडीत येऊन अंगणवाडीला एफ आर एस करा, आमचा फोटो काढा असं म्हणतील. त्यामुळे अंगणवाडी ताईचं काम हलकं होईल. खऱ्या अर्थाने अंगणवाडी ताईला आज एवढा व्याप वाढलाय, सरकार त्याचा महिला बालकल्याण विभाग त्याचा विचार करत नाही, शासन विचार करत नाही. योजना बाह्य कामं त्यांच्यावर लादली जातात. मातृवंदना योजना आणली, त्यानंतर घरेलू लाडके लाडकी लाडकी बहीण योजना आणली, आता लाडक्या बहिणीची ई केवायसी करायचं आलं, एकल महिलाचा सर्वे आला, बी एल ओचा सर्वे आला, एवढे कामं अंगणवाडी ताई नाही. अरे आमचं म्हणणं या शासनाला असं आहे, तुम्ही आम्हाला कायम करा, शासकीय सेवेचा दर्जा द्या, वाटेल ते काम सगळं आम्ही करायची हिंमत आमच्या अंगणवाडी ताईमध्ये आहे, परंतु फुकट मानधनामध्ये राबवून घेऊ नका असं आम्ही सरकारला आम्ही सांगत.
आमच्या हक्काची, वेतन आमच्या हक्काचं, सरकारचं करायचं काय?
और जोर से, और जोर से, जोर जोर से, जोर जोर से. पेन्शन न देणार शासनाचं करायचं काय? वेतन न देणार शासनाचं करायचं काय?
मी हेमा गव्हाणे, माढा तालुका अध्यक्ष. आज इथे आम्ही अ, आमचं खरंच एक रागच आणि द्वेषच व्यक्त करायला आलेलो आहोत, कारण प्रत्येक कुठलीही स्कीम आली ना अंगणवाडी सेविका दिसते. आणि आज दोन महिने झाले आमच्या केंद्राचं मानधन नाही. ही प्रणाली यांनी आधीच राबवायला पाहिजे होती. आज लोकांवर उपासमार आली, ज्यावेळेस लोकांनी कर्जबाजारी होतील त्यावेळेस आमचं मानधन जमा होईल. म्हणजे प्रत्येक गोष्टीला असंच आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीला अंगणवाडी सेविका म्हणलं की हलक्यात आणि कामाला म्हणलं की पुढंच दिसतंय. प्रत्येक वेळेस असंच का ना डोई जड व्हायला लागले. आणि आम्ही शासनाला आता प्रत्येक गोष्ट जी शासनाने लावून दिलेली आहेत आम्हाला, सहा सेवा आणि सहा उद्दिष्ट यांना सोडूनच प्रत्येक गोष्टीचा आमचा दोन महिने झालं, आता तीन महिने पूर्ण होतात, तीन महिन्यापासून केंद्र शासनाचं मानधन आम्हाला नाहीये. जे बाबा मोदी बाबा जिथं आहेत त्यांचंच मानधन आम्हाला नाहीये. आज राज्याने आम्हाला मानधन दिले, तेवढ्यावर तुटपुंजा मिळालेल्या पैशातून आमची लोक उदरनिर्वाह कर, कारण काही काही कुटुंब असे आहेत की मुलं शिकवायची, शाळा शाळा.